गावातल्या पोरांची मजा. शहरात कुठं असे खेळ होते का? हे फक्त गावात होऊ शकते, त्याच्यामुळे गावातली मजा तुम्हाला मी दाखवतोय. बघा, चला सुरू करा. इकडे इकडे ह्या बाजूला पहा ना, म्हणजे गाडी माझी तिकडे.
इकडं आहे ना बे, तिकडून येताना काढता बा, मी सध्या स्पीडवर आलो.
हा, मी धावतो तुमच्यासोबत आता. या गावामधून जात असताना मला लहान मुलं खेळताना दिसली. त्यांचा खेळ पाहून मला बालपणीची आठवण झाली. हा व्हिडिओ तुमच्यासमोर शेअर करावा असं मला वाटलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. या झालं का?
हा हा एक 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 हा.
या गाड्याकडे खूप डिझाईन केल्या. गाडीची मला डिझाईन दाखवते ना रे. हा,
थांबा एक मिनिट.
गेला
गाडीची डिझाईन पाहून घ्या.
चाललं आहे ना.
हे बेरिंग
हो, अजी ते लावतो.
बेरिंग आणि हे गाडी गावाकडे. हा चला घ्या तुम्ही,
ते थांब, बेरिंग लावतो, बेरिंग लावतो.
लावा लावा लावा
चल ये. थांब थांब.
चल जाऊ सीधी.
मी पुरा फुल स्पीड जातो.
हळू. हा बापरे, पलटवता पण येते. इकडे जाणार आहे एकदा, असं जाणार
कुठलं तुम्ही?
बरोबर.
कॅमेरा पण
कॅमेरा बी अपने पास. चांगले टाईट करा त्याले, सुटली नाही पाहिजे. घासते बरं तुमची.
गावातली गोष्ट आहे ना.
हा हा पळाव,
अरे मारे आमच्याकडे फुल घेऊन बी आण लवकर.
बसा ना, बस ना.
तू त्याच्यावर मग झाली तिकडून माई
मग गोळा हा पुरा फुल स्पीड ना आमच्या गावचा स्पीडवर या.
कोण आहे
आमच्या गावच्या चांगलं गाडी चालवून जारो.
तुझं नाव काय रे?
स्वप्नील.
स्वप्नील. तुझं रे?
आरुष, शौर्य, श्रेयश.
तुझं रे? श्रेयस. <laughs> गावातल्या पोरांची मजा. शहरात कुठं असे खेळ होते का? हे फक्त गावात होऊ शकते, त्याच्यामुळे गावातली मजा तुम्हाला मी दाखवतोय. बघा, चला सुरू करा. इकडे इकडे ह्या बाजूला पहा ना, म्हणजे गाडी माझी तिकडे.
इकडं आहे ना बे, तिकडून येताना काढता बा, मी सध्या स्पीडवर आलो.
हा, मी धावतो तुमच्यासोबत आता. या हळू हळू हळू. आ झालं झालं, ते तिकडून येत आहे एक.
हो, फाटली का रे? फाटली का तुझी?
काय बोला?
ओय. चल ठीक आहे. अशाच गावासंबंधी नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच व्हिडिओ आवडल्यास कमेंट आणि लाईक जरूर करा.